नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाद्यतेलाच्या किमतीत मोठी घसरण, 15 लिटर तेलाच्या डब्याचे आजचे नवीन दर पहा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, काही महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत बाजारातील अनुकूल परिस्थितीमुळे खाद्यतेलाच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. महागाईच्या गर्तेत सापडलेल्या सामान्य ग्राहकांसाठी हा एक मोठा दिलासा आहे. सोयाबीन तेल, पाम तेल आणि सूर्यफूल तेल यासारख्या प्रमुख खाद्यतेलाच्या दरात लक्षणीय कपात झाली आहे. अनेक ठिकाणी 15 किलो तेलाच्या डब्यामागे 300 ते 600पर्यंतची घट नोंदवली गेली आहे. तर किरकोळ बाजारात प्रति किलो 20 ते 30पर्यंत दर कमी झालेले आहे. बघा तर मंडळी, जागतिक बाजारातील वाढलेला पुरवठा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पामतेलाचा पुरवठा. इंडोनेशिया आणि मलेशिया जगातील सर्वात मोठे पामतेल उत्पादक देश आहेत. यांनी त्यांच्या पामतेलाच्या निर्यातीवरील निर्बंध शिथिल केले आहेत. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात पामतेलाचा पुरवठा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. सूर्यफूल तेल. रशिया आणि युक्रेन जगातील प्रमुख सूर्यतेल उत्पादक यांच्याकडून तेलाचा पुरवठा पूर्ववत होण्यास सुरुवात झाली आहे, ज्यामुळे सूर्यफूल तेलाच्या किमती कमी झाल्या आहेत. आंतरराष्ट्रीय किमतीतील घट. जागतिक कमोडिटी मार्केटमध्ये तेलाचे दर खाली आले आहेत. भारत मोठ्या प्रमाणात खाद्यतेल आयात करत असल्याने जागतिक बाजारातील स्वस्ताईचा थेट फायदा देशांतर्गत बाजाराला मिळाला आहे. बघा तर मंडळी, केंद्र सरकारचे हस्तक्षेप आणि उपाययोजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आयात शुल्कात कपात. केंद्र सरकारचे कच्च्या खाद्यतेलावरील आयात शुल्क कमी केले आहे. यामुळे आयात केलेले तेल भारतात स्वस्त झाले आहे आणि त्यांचा थेट परिणाम किरकोळ किमतीवर झाला आहे. साठवणूक मर्यादित शिथिलता. सरकारने खाद्यतेलात आणि तेलबियाणावरील साठा मर्यादा शिथिल केले आहे. त्यामुळे बाजारात तेलाचा पुरवठा सुरळीत राहण्यास मदत झाली. भारत हा जगातील खाद्यतेलाचा सर्वात मोठा आयातदार देश आहे. देशाच्या एकूण वार्षिक खाद्यतेलाच्या गरजांपैकी 50 ते 70% तेल आपल्याला परदेशाहून आयात करावे लागते. त्यामुळे जागतिक घडामोडीचा थेट परिणाम भारतातील किमतीवर होतो. कच्च्या तेलाच्या आयातीवर दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च होतात, ज्यामुळे भारताचे चलनबाह्य नुकसान होतो. बघा तर मंडळी, सोयाबीन तेल 1800 ते 2300 रुपये, सूर्यफूल तेल 2000 ते 2600 रुपये, पाम तेल 1500 ते 1800 रुपये. शेंगदाणा तेल 2500 ते 2800 रुपये. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.